नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून आता समोर येत आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला खूप जास्त आतुरतेने वाट बघून होता ते आता फायनली मित्रांनो त्याची अपेक्षा आता संपलेली आहे, कारण की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता डिक्लेअर करण्यात आला आहे. त्याची तारीख पण फिक्स करण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून जे की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे, त्याचा निधी पण राज्य शासनाच्या माध्यमातून बँकांकडे थेट ट्रान्सफर केला गेलेला आहे, वितरित केला गेलेला आहे. अगदी काही दिवसातच तुमच्या अकाउंटमध्ये आता नमो शेतकरी योजनेचे चौथा हप्ता येणार आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याचशा शेतकरी मित्रांसाठी ही खूप मोठी बॅड न्यूज पण आहे, कारण की आता बरेचसे शेतकरी मित्र नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यातून अपात्र केले जाणार आहे, कारण की बऱ्याच काही कारणामुळे जे की आपण सर्वांना माहिती की दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे पण पैसे त्यांना भेटले नव्हते. आपण बार बार मागील काही व्हिडिओमध्ये सांगितले होते की तुम्हाला हे काम वेळेवर करावं लागेल, परंतु बऱ्याचशा शेतकरी मित्रांना ते पण केले नाही. परंतु आता त्याच्यातून जे की आता चौथ्या हप्त्यातून जवळजवळ विषय म्हणजे विचार केला असता तर सात ते दहा लाख शेतकरी त्याच्यातून आता अपात्र ठरवण्यात आलेले शेतकरी मित्रांनो, त्याच्यापैकी तुम्ही पण असू शकता. तर कोणते शेतकरी त्याच्यात अपात्र ठरवण्यात आलेले संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि जर कधी तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा, तर व्हिडिओला मात्र न स्किप करता न बंद करता व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण तुमच्या सर्वांकरता होणार आहे. शेतकरी मित्रांनो, नसता तुम्हाला चौथा हप्ता भेटणार नाही, कारण की चौथ्या हप्त्याच्या निधीमध्ये किंवा चौथ्या हप्त्याच्या याच्यामध्ये खूप अटी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथा हप्ता घेण्यासाठी तुम्हाला काय काय कामे करावं लागणार आहे हे सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री किसान लाभार्थी योजनेअंतर्गत नमो किसान योजनेचा चौथा हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहे. नमो शे नमो किसान योजनेच्या शे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी आखली गेली म्हणजेच की आखली गेलेली आहे. दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण असे टोटल जे मित्रांनो बारा हजार रुपये जमा होतात, सहा सॉरी मित्रांनो सहा हजार रुपये जमा होतात. त्याच्यापैकी आता दोन हजार रुपयाची रक्कम चौथ्या हप्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरीचा चौथ्या हप्त्याला लाभ घेण्यासाठी काय काय कामे करायला लागणार आहे आपण आता म्हणजे एक ती म्हणजे तीन ते चार त्याच्या मुद्द्यावरती जाणून घेऊया. खूप महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. सर्वात पहिले तुमचं तुमचं आधार कार्ड त्या बँकेला असणं लिंक आहे, ज्या बँकेने म्हणजेच की ज्या बँकेचे अकाउंट तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या म्हणजेच की त्या योजनेअंतर्गत जोडलेलं आहे त्याच्या त्याला तुमचं बँक म्हणजेच की आधार कार्ड लिंक असणं खूप गरजेचं नसतं, तुम्हाला त्याचा म्हणजे हप्त्याचा लाभ भेटणार नाही, ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. साहजिकच शेतकरी मित्रांनो की सर्व गव्हर्नमेंटच्या योजनांचे पैसे आता आधार कार्डच्या नुसारच आपल्या बँक अकाउंटमध्ये वितरित होत असतात. नंबर दोनला शेतकरी तुमची लँड सीडिंग ही अपडेट असणं खूप अनिवार्य आहे. जर कधी तुमची लँड सीडिंग तिथं तुमच्या म्हणजेच की नमो शेतकरी पोर्टलला अप्रुव्हल नसेल तर तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही, कारण की याच्यामुळे लँड सीडिंगमुळे मागील दोन दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचा पण शेतकरी मित्रांना बहुतांश शेतकरी मित्रांना त्याचा लाभ भेटला नाही. तर लँड सीडिंग तुमची अपडेट करायला पाहिजेत किंवा तुमची ती तिथं अपडेट असायलाच पाहिजे, नसता तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही.
तिसरं महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो की तुमची के वाय सी आता खूप महत्त्वाची महत्त्वपूर्ण गोष्ट अशी शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी की आता तुमची के वाय सी अपडेट असायलाच पाहिजेत. नमो शेतकरी योजनेची पण आणि पी एम किसान निधी योजनेची म्हणजेच की पी एम सन्मान निधी योजनेची पण आणि नमो किसान सन्मान निधी योजनेची पण, ह्या दोन्ही योजनेची तिथे के वाय सी अप्रुव्हल असायला पाहिजेत, नसता तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो के वाय सी अपडेट करणं खूप जास्त अनिवार्य झालेले आहे. आता के वाय सी अपडेट करण्याकरता काय काय तर तो ते तुम्हाला माहितीच असेल, नसेल माहिती तर थोडक्यात सांगतो. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक हे सर्व काही घेऊन तुमचं स्टेटस चेक करायचं एकदा बँकेचं आणि सी एस सी सेंटरला जाऊन तुमची के वाय सी अपडेट करून घ्यायची, नसता तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. तर शेतकरी मित्रांनो हेच होते याच्या संदर्भातील माहितीपूर्ण असं अपडेट. आता तारीख काय काय ठरवण्यात आलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून याच्याकडे थोडक्यात आपण फोकस करूया. तर शेतकरी मित्रांनो मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांना चौथ्या हप्ता जे की नमोचा आता येणाऱ्या पंच वीस जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत वितरित करून येणाऱ्या वीस जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये त्या पाच दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो हेच होतं माहितीपूर्ण असं अपडेट नव नमो शेतकरी योजनेअंतर्गत. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये.